आज अ, पहिल्यांदा म्हणजे अ, ग- गणपतीरायांना वंदन करून मी अ, आज हा माझा इथला चार्ज सांभाळलेला होता. त्यामुळे maharashtra राज्याचे संकटमोचक आदरणीय नामदार गिरीश भाऊ, शहराचे आमदार राजू मामा, खासदार ॲडव्होकेट निकम साहेब, खासदार स्मिताताई, आमदार मंगेशदादा, खासदार रक्षाताई, नामदार संजयजी सावकारे, आमदार अमोलदादा जावळे, बंडूदादा काळे, महायुतीचे घटक पक्षाचे नामदार गुलाब भाऊ, आमदार किशोर अप्पा, आमदार चंद्रकांतजी सोनवणे, आमदार अमोलदादा, आमदार चंद्रकांतजी पाटील, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे नेते अप्पासाहेब गुलाबरावजी देवकर, आमदार अनिलदादा पाटील, माननीय संजय नाना पवार, माजी आमदार मनीषदादा व महायुतीतील सर्व ज्येष्ठ आणि श्रेष्ठ नेत्यांचे व तळागाळातील सर्व सार सर्वसामान्य कार्यकर्त्यांच्या आशीर्वादाने आज माझी Jalgaon शहर महापालिका महापौरपदी बिनविरोध निवड झाल्याबद्दल मी सगळ्यांचे मनापासून खूप खूप आभारी आहे. अडीच वर्षाच्या लोकल बॉडीची स्थापना झाली असून ना नागरिकांच्या दैनंदिन समस्यांचे झालेले उद्रेक निवडणुकीच्या काळात आम्ही सर्व नगरसेवकांनी अनुभवले आहे. शहरातील मूलभूत सुविधांना ते केंद्र व राज्य शासनाचे अ, विविध योजना ती योजनांचे तीन तेरा वाजले असताना ह्या सगळ्या कामांना रुटीनवर आणण्याचे काम मी येत्या काळात करणार आहे. मूलभूत सुख सुविधां सुखसोयींना प्राधान्यक्रमाने मार्गी लावण्या हा माझा प्रथम अजेंडा राहणार आहे व रस्त्यांचे अपूर्ण काम जे राहिलेले आहे ते मी पूर्ण पूर्वस्न करणार म्हणजे पूर्णत्वाला नेणार आहे. मुख्य रस्त्यांवरील अतिक्रमण, हॉकर झोन वर इमिजिएट कामास मी प्राधान्य देणार आहे. माझी सगळ्या इलेक्ट्रॉनिक आणि प्रिंट मीडिया माध्यमातून सर्व जळगावकरांना मी हे सांगू इच्छिते की कोणीही मला शॉल, श्रीफळ किंवा पुष्पगुच्छ घेऊन सत्काराला येऊ नये अथवा मला सत्कारालाही बोलू नये. My first preference will be to solve all the basic problems of the Jalgaonkars and I believe actual field work is important. माझे माहेर आणि सासर दोन्ही Jalgaon असल्यामुळे माझी नाळ ही शहराची अ, जुळलेली आहे, शहराशी जुळलेली आहे. इथल्या समस्यांची मला जाणीव आहे व हे सर्व समस्यांना मी अ, कसं मार्गी लावण्याचा हे माझा पूर्ण प्रयत्न राहणार आहे आणि नागरिकांची मदतीची आणि सहकार्याची मी अपेक्षा करते. Success can be achieved by a team work. माझ्या भावी वाटचाली आणि ॲक्टिव्हिटीजची माहिती देण्यासाठी वेळोवेळी मी आपल्या सर्वांशी संवाद साधत राहील आणि माझ्यासोबत जे माझे अ, सहकारी नगरसेवक आहेत त्यांनाही मी सांगू इच्छिते की मला त्यांची नेहमी सहकार्य लाभत राहो, म्हणजे त्यांच्या सहकार्यानेच आपण काहीतरी करू शकतो आणि जळगावचा विकास हा करू शकतो. पुन्हा एकदा सगळ्यांना धन्यवाद. जय हिंद, जय maharashtra, जय जळगावकर.
महापालिका आणि महापालिकेच्या स्थापनेपासून सतराव्या महापौर म्हणून तुम्ही विराजमान होणार आहेत. Jalgaon शहरासाठी कोणत्या कामांना सुरुवातीला प्राधान्य असणार आहे अडीच वर्षाच्या काळात?
मी जसं तुम्हाला आता सांगितलं की जे आपले रस्त्यांचे कामं जे अपूर्ण राहिलेले होते आमच्या काळा म्हणजे मागच्या मागील काळामध्ये ते मी पूर्ण करण्याचे प्रयत्न करणार आहे. आम्ही मामा आहेत आमच्यासोबत, भाजपाचे आमदार गिरीशभाऊ महाजन व आता महायुतीचे आमचे सर्व जे नेते आहेत ते आमचं हेच हे पहिलं हे राहणार आहे की जे मागची मागील रस्त्यांचे वगैरे कामास रा-, राहिलेले होते ते आम्ही पूर्ववताला नेणार आहोत.
ताई, म- महिलांची संख्या खूप मोठी आहे सभागृहामध्ये, महिलांच्या खूप समस्या आहे. आपण जर अ, मूलभूत जर सुविधेचा विचार केला तर Jalgaon शहरामध्ये अद्यापही स्वच्छतागृह किंवा महिलांसाठी ठिकठिकाणी प्रसाधनगृह नसल्याची बाब आहे. महिला म्हणून तुमच्याकडे खूप अपेक्षेने जळगावकर महिला पाहत आहेत, त्यांच्यासाठीचा काय प्लॅन आहे?
हो, महिलांसाठी मी सांगू इच्छिते, ॲज अ महिला म्हणून मी इथे रिप्रेझेंटेटिव्ह त्यांची महापौर म्हणून आता मी इथे विराजमान आहे, त्यामुळे एक आनंद होतो आहे की महिलांना एक, अ, मैत्रीण त्यांची हक्काची मिळाली आहे. तर खरंच मी त्यांच्यासाठी काहीतरी करू इच्छिते. जे आपले स्वच्छतागृह आहे, मागे आम्ही जेव्हा बॉडीत होतो तेव्हा आम्ही चार पाच प्रोजेक्ट्स ते आणलेले होते, ते स्वच्छतागृहाचे प्रो-, अ, उभारणी करून आम्ही ते, अ, इथे जळगावकरांना सुविधा दिलेल्या होत्या. पण आता ते मला वाटतं अजून कमी आहे. अ, आम्हाला आम्ही सर्व मिळून आता पुन्हा जिथे आम्ही काही नवीन प्रोजेक्ट आणू शकतो ते आमचा प्रयत्न राहील.
प्रशासन निवड या ठिकाणी होत आहे. अन लोकांनी निवडून दिलेले प्रतिनिधी आज या सभागृहात आलेले आहेत, मात्र सभागृहाची अवस्था एकदम दयनीय आहे. प्रशासनाने कुठल्याही प्रकारची अ, मानसिकता या ठिकाणी दुरुस्तीसाठी दाखवलेली नाहीये. तर तुम्हाला सुरुवात महापालिकेपासूनच करावी लागणार आहे.
महापालिकेपासून पासून करावा लागणार.
हो, नक्की. जसं मी सांगितलं की अडीच वर्ष झाले आमची बॉडी ही अस-, होती आणि आम्ही इथे, अम, आमची मा-, बॉडी इथे नसल्यामुळे प्रशासन हा इथे एकटा होता, त्याच्यामुळे त्यांना तिथे एकटा काम करण्याची ही सवय झालेली होती. पण निश्चितच आता आम्ही इथे आलेलो आहोत आणि मला असं वाटतं की मी, अ, एक, अ, महिला असून महिलांना सर्व स्वच्छता नीटनेटकं हवं असतं आणि डिसिप्लिनने कामं हवे असतात, तर माझी ही हेच, हेच हे राहील, अपेक्षा राहील की प्रशासनाने माझ्यासोबत कसं डिसिप्लिनने काम करावं मी ते बघेल नक्की.
ठीक आहे, ओके.
अ, महापौर म्हणून माझी निवड झाली आहे.
एक मिनिट.
कोण? आज मी सर्वांना सांगू इच्छिते की, अ, आज महापौर प-, अ, पदी म्हणून माझी निवड झाली आणि मी खुर्चीवर बसली आहे. मी रक्तदान हे श्रेष्ठदान समजते आणि मी वेळोवेळी रक्तदान हे करत आलेली आहे. तर आज संध्याकाळी मी रक्तदानाला जाणार आहे.